माफ करा मला, मला माफ करा. माझा दादा मरायला लागलाय तिथं. हा. दादा माफ करा, दादा, दादा माफ करा. ताई, माझा दादा मरायला लागलाय तिथं. ताई, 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 माझा दादा मरायला लागलाय तिथं बिगारा. आम्हाला न्यायच भेटत नाही. जगण्यात काय अर्थ आहे? आम्हाला न्यायच भेटत नाही. नाही, आम्हाला न्यायच भेटत.
प्रशासन आम्हाला हाल करायला लागलेत. बंद कर गाडी रे, बंद कर, बंद कर, नाहीतर इथं बसाल बघ आडवी. बंद कर गाडी, बंद कर गाडी तू. ए, ए, उभं राहा गाडीच्या पुढे, उभं राहा. मरायचं कर, काय व्हायचं ते हो. अरे एवढ्या मराठ्यांना कमजोर समजताय काय? आमच्या मनोज
पाहिजे, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. एक मराठा. रक्त रक्तात भिनलाय काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
जरांगे पाटलांची प्रकृती खालावल्याने महिला आंदोलक आक्रमक. वडीगोद्री येथून जाणाऱ्या धुळे सोलापूर महामार्गावर केले रस्ता रोको आंदोलन. मराठा आरक्षण आंदोलनाकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत महिला आंदोलक आक्रमक. जालन्यातील वडीगोद्रीत धुळे सोलापूर महामार्गावर मराठा महिला आंदोलक आक्रमक झाल्याचे चित्र बघायला मिळत आहे. अंतरवाली सराटी येथे गावात मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण सुरू आहे. मात्र राज्यात आलेलं सरकार हे या आंदोलनाकडे लक्ष देत नसल्याचा आरोप करत मराठा महिला आंदोलकांनी आक्रमक होत दिनांक 29 बुधवार रोजी धुळे सोलापूर महामार्गावर जोरदार घोषणाबाजी करत रास्ता रोको आंदोलन केलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेत आपल्या म्हणण्याचा दुसरा कोणताही उद्देश नाही, आपला उद्देश फक्त मागण्या पूर्ण होण्याचा आहे. मुख्यमंत्र्यांनी मागण्या पूर्ण होईल की नाही हे सांगावं, अन्यथा वेगळा मार्ग स्वीकारावा लागेल असं म्हटलं होतं. त्यानंतर मात्र आता मराठा महिला कार्यकर्त्या आक्रमक झाल्या असून त्यांनी दिनांक 29 बुधवार रोजी धुळे सोलापूर महामार्गावर सरकारविरुद्ध जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन केलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय गणपती साहेब आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. गणपती साहेब आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी
आमच्या लढ्याला साथ द्या. आम्ही दैवत नाही करणार.